नमस्कार. आपल्याकडे पाहुणे आले की आपण नेहमी चांगले पदार्थ करून त्या पाहुण्यांना एकदम खुश करायचा प्रयत्न करत असतो. त्याचबरोबर आपण जसं जेवण करतो तसंच त्यांना काहीतरी स्वीट डिशही द्यावी हाही डोक्यामध्ये तो विचार प्रत्येक वेळेला असतो. अशा वेळी आपण काय करतो, मार्केटमध्ये जातो, छान फळं आणतो आणि त्यांच्यासमोर ती कापून ठेवतो. पण ह्याच फळांमध्ये थोडासा आपण ट्विस्ट आणला आणि काहीतरी थोडंसं वेगळं केलं तर त्याची काय मजा वेगळीच असते आणि पाहुणेही खुश आणि आपल्यालाही समाधान होतं की आपण त्यांना काहीतरी छान करून दिलं. आणि मग ते आपल्याला विचारतात, या रेसिपी सांगा, रेसिपी सांगा, बरोबर की नाही? तर आजच्या आपल्या रुचकर मेजवानीचं नाव आहे रिच fruit dessert. सुरुवातीला आपण मारी बिस्किट ठेवूया. इथे आपण कॉफी घेतलेली आहे, फक्त गरम पाण्यामध्ये 1 चमचा कॉफी पावडर घातलेला आहे. ती आपण ह्याच्यावरती बिस्किटांवर टाकणार आहे. इथे आपण अननस बारीक चिरून घेतलेलं आहे ते घालणार आहोत. आपण क्रीम घेतलेलं आहे ते थोडंसं घालूया. त्यानंतर आपण इथे केक घेतलेला आहे तो घालतोय ह्याच्यावरती. केकच्या बारीक बाजूच्या ज्या कडा असतील त्या काढून टाकायच्या आहेत. स्लाइस केक घेतले आपण इथे, व्हॅनिला स्लाइस केक. त्यानंतर फ्रूट ज्यूस घेतोय आपण आणि फ्रूट ज्यूस टाकूया, थोडंसं आपण त्याला प्रेस करणार आहोत. इकडे सफरचंद आपण घेतले कापून. त्याचबरोबर आपण संत्र घेतले ते घालूया. पुन्हा आपण एकदा आता बिस्किटचा लेअर लावूया आणि त्याच्यावर कॉफी घालतोय. आपण आता केकचा चुरा करून घालूया थोडंसं आणि त्याच्यावर आता पुन्हा आपण ऑरेंज ज्यूस घालणार आहोत. हे व्यवस्थित असं प्रेस करून घ्यायचंय. त्यानंतर आपण फ्रेश क्रीम घेतले ते लावूया. आपण द्राक्ष कापून घेतली आहेत, स्ट्रॉबेरी घेतलेत बारीक चिरून.
मला खात्री आहे की तुमच्या पाहुण्यांना हे dessert आवडणार आहे. तुम्ही हे घरी जरूर करून बघा आणि मला कळवायला विसरू नका. तुम्हाला जर अशा छान छान स्वीट डिश बघायच्या असतील तर ruchkar mejwaniला सबस्क्राईब करा.